आईवडिलांचे संस्कार एका गावामध्ये एक प्रामाणिक मुलगा राहत होता त्याच्या आईवडिलांनी त्याच्यावर खूप चांगले संस्कार केले होते तो त्या संस्कारांना धरून वागत होता तो एकदा शेजारच्या घरी काहीतरी कामानिमित्त गेला घरी कोणी नव्हते फक्त नोकर होता नोकराने त्याला बसायला सांगितले आणि नोकर भाजी आणण्यासाठी गेला मुलगा तेथेच बसून राहिला त्याच्यासमोर एका टोपलीत सफरचंद ठेवलेले होते त्याला सफरचंद खूप आवडायचे परंतु त्याने त्यांना हात न लावता तो शेजाराची वाट पाहत बसला होता बऱ्याच वेळाने शेजारी घरी परत आला त्याने पाहिले की मुलगा वाट बघत बसला आहे व त्याच्या शेजारी सफरचंदे असतानाही तो त्यांना खात नाही त्या मुलालाही सपरचंद आवडतात हे त्यांना माहिती होते तरी त्याने त्यांना हात लावला नाही शेजारी आप आले की त्याने त्यांना नमस्कार केला शेजाराने त्याला विचारले तुला सफरचंद आवडतात ना मग तू एकतरी सफरचंद का खाल्ले नाहीस मुलगा म्हणाला इथेच कुणीच नव्हते मी एक दोन सफरचंदे जरी खल्ले असतील तरी कुणालाच काही कळले नसते मला कुणीच पाहत नव्हते पण मी स्वतःला पाहत होतो म्हणून मी खल्ले नाही मी स्वतःला फसू शकत नाही शेजाऱ्याला त्याचे बोलणे ऐकून आनंद झाला तो म्हणाला आपला आत्मा आपण काय करतो ते पाहत असतो आपण आपल्या आत्म्याला कधीच फसू शकत नाही ना पण आपण आपल्याला खोटे बोलायचे मुलांना खोटे बोलणे आवडल्यास मुले भविष्यात योग्य दिशेने वाटचाल करतात मुले वाईट वर्तनांची निघाल्यास त्यांचा दोष आई वडिलांच्या संस्कारांचा दोष येतो